तर चला, कुकरला लावलेला आहे डाळ भात. काय झालं? सुनबाईचे चालले इकडं भांडे थोडे चहा पाण्याचे. मी आले हॉटेलवरून. काय झालं? काय लागत? काय लागत?
अरे क्लास.
घेतील ना. कॅम्प्युटरचा क्लास लावलेला होता आराध्याला आणि तो जात नाही आहे, माझ्या मागं नाचतोय. हा ना शहाणा. तर चला, साडेसात वाजलेले, मी आलेली हॉटेलवरून. तर आज छान पोरांसाठी छान पदार्थ करायचा आहे, चहासोबत खाता येईल असा स्नॅक म्हणजे मटरी. चला म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. चला, इथं मटरीसाठी साहित्य दोन वाट्या मैदा, तूप लागणार आहे आपल्याला, गावठी तूप, जिरे आणि ओवा. इकडं लावलेला आहे डाळ भात. चला तुम्हाला हाय करते. आणि असं संध्याकाळचं असतं आमचं. इथं दूध तूप आणलं होतं बरं का मी आता दिवाळीत गावठी. संपलं ते तूप. म्हटलं एवढ्यात तर काय होणार नाही, म्हणून मग हा डबा मागवला. तर चला आज छान संध्याकाळचं रुटीन शेअर करतोय. दिवाळीचा ना एक पाकिट मैदा उरला होता, म्हटलं काहीतरी करू, तर छान चाळून घेतला आहे. तर पावणे दोन वाटे आहे मैदा. तर चला इथं एक वाटी मैदा. चला इथं जिरे घेतले मी एक चमचा. इथं ओवा घेतला आहे, चोळून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे टाकून. एक ते दीड चमचा गावठी तूप घेतलं आहे, गरम करून घेते थोडं. तर चला इथं दोन चमचे तूप घेतलं आहे मी. साठा बनवायचा आहे आपल्याला.
आडव्याच्यात.
आपण तूप गरम करून घेतलं होतं ते गार करून घेतलं आणि पोहे खायचे चार चमचे टाकून घेतलं आहे मी. सगळ्या मैद्याला लावून घ्यायचं पीठ, ए तुपाचं मोहन, आणि सगळीकडे लागलं पाहिजे, जिरे ओवा मिक्स झालं पाहिजे. चला इथं पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं.
चला असं घट्ट गोळा मळून घेतला. आता दहा मिनिटासाठी आपण याला रेस्ट करायला ठेवून देऊ. तर चला दहा मिनिटासाठी रेस्ट करू मैदा. चला इथं पोहे खायचे तीन चमचे मी तूप घेतले ग, थोडं गरम करून आणि गार केलं. यात कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे आपल्याला. तर यात टाकायचे आपल्याला दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. बघा अशी पेस्ट करून घेतली. तर चला पीठ बघू, छान भिजला आहे मैदा. चला परत एकदा मळून घेते मी, प्लेन करून घ्यायचं परत. तर चला याचे छान चार काप करून घ्यायचे. चला याच्या मी छान आता पोळ्या करून घेणार आहे आणि मग एकावर एक ठेवून आपल्याला साटा लावून घ्यायचा आहे. तर जा पातळ नाही लाटायची जास्त, जास्त ग जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही. चला अशी लाटून घेतली मी. तर बघा जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही. तर आता ह्याच पद्धतीने लाटून घेणार आहे चारी पण. चला इथं अशा लाटून घेतल्या आणि साटा लावून घ्यायचा आहे पातळ पातळ कडेपर्यंत ला साटा लावून घ्यायचा आहे. आमचं आलेलं आहे पाणी, मोटरींचा आवाज येत असेल तुम्हाला. हं. अशा एकावर एक आता मी ह्या ठेवून आणि साटा लाटू साटा लावून घेणार आहे. तर चला इथं मी चारही ज्या पोळ्या आपण मैद्याच्या बनवल्या होत्या त्या टाकून घेतल्या आणि एकावर एक लावून साटा लावून घेतला, राहिलेला सगळा लावून घेतला. कडेपर्यंत लावायचा आहे आणि आता आपल्याला याचे रोल करायचा आहे. तर चला असा रोल करायचा आणि दाबून करायचा बरं का, दाबत चालायचं जसं आपण आळूची वडी करतो तसं. आणि तर बघा असं छान हे आपली हे बघा किती छान आहे. तर आता याचे आपल्याला छोटे छोटे करून घेतला मी रोल. तर बघा एवढी छान हे पडला. आता आपल्याला हे थोडं लाटून घ्यायचं आहे. तर चला असं थोडं दाबून घ्यायचं आणि लाटून घ्यायचं. थोडी लाटायची, आपण जसं खा हे करतो गुळचाणक्या किंवा पुरी तसं लाटून घ्यायचं. जास्त पातळ नाही करायचं, मध्यम करायचं.
तर बघा एवढे छान झाले मस्त. तर याच पद्धतीने आता करून घेणार आहे. बघा चला इथं मटरी लाटून झाली आहे. याला काही आकार नसतो बरं का. तर बघा इथं आता तळून घेऊ आपण. तर चला एक तळून घेतली. तर आधी देवाला नैवेद्य द्यायचा आहे आपल्याला. तर मी कुठलाही पदार्थ केला का आधी देवांना नैवेद्य देते. तर बघा छान झाली आहे. चला आता देवांकड, चला देवांना नैवेद्य. चला बाकीच्या तळून घेऊ. हाताने असं घे ना दोन.
हो का?
देवासाठी एक तळून घेतली. देवाला पोरं आधी हाती म्हणजे हे करायच्या आधी, उष्ट करायच्या आधी देवांना नैवेद्य दाखवून घेतला. आणि ह्याच पद्धतीने आता सगळ्या तळून घेणार आहे. बारीक गॅसवर तळायच्या बरं का, या छान होतात बघा खारीसारख्या. तर बघा किती छान पदर सुटले आणि छान कमळाच्या फुलासारखा बघा आकार आला आहे. छान पलटी करून घ्यायचं आणि बारीक गॅसवर होऊ द्यायचं. आणि तेलाचा कलर आहे ना कॉर्नफ्लॉवरमुळं असं होतं बरं का, आपण साठा लावलेला असतो ना. बस बघा किती पदर सुटलेले आणि चहासोबत किंवा असे पाहुणे मुलांना कुठं बाहेर जायचं असेल त्यांना करून द्यायला तर गव्हाच्या पिठाच्या छान होतील बरं का. आता मी मैद्याच्या केल्या आहे, तर गव्हाच्या पिठाच्या पण रेसिपी करेल मी. तर बघा छान झाल्या. चला आता याच पद्धतीने सगळ्या करून घ्यायच्या. तर चला आपल्या मटरी झालेल्या आहे बघा किती छान झाल्या. तर नक्की करून बघा याच पद्धतीने. एक तोडून दाखवते. आणि अजिबात तेलकट नाही बघा हाताला. तर छान झाल्या, कुरकुरीत झाल्या. आपण प्रवासाला कुठं बाहेर गेलो आठ चार दिवसासाठी तर छान. आणि मेन म्हणजे यात सोडा इनो काही वापरलेला नाही आहे. तर चला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. खूप छान झालेली बघा, असे लेयर्स खूप पडलेले आहे खारीसारखे. तर प्रवासासाठी नक्की ट्राय करा. छान येतं पाहिजे. हे घे बरं.